श्री स्वामी समर्थ. चला, इथं दुपार झाली आहे. बघा, मी व्हिडिओला दुपारी सुरुवात करते. बारा एक वाजले असतील. आम्ही निघालो आहे सोलापूरला. सोलापूरला कशाला निघालो आहे ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. म्हणजे काय आणलं काय नाही तिकडून ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. पण आता सांगते, शाळेचं साहित्य आणण्यासाठी चाललो आहे सोलापूरला. तिथून काय आणलं काय नाही हे उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आता दाखवलं तर ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून मी तो पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवायचं ठरवलं आहे. हाच ब्लॉग टाकायला मला खूप वेळ दिवस लागले. आता आम्ही सोलापूरला जाऊन आल्यानंतर आठ दहा दिवसानंतर हा ब्लॉग टाकत आहे. हे बघा, आम्ही दोघं इथं स्कूटीवरून दोघंच निघालो होतो सोलापूरला. जाताना पाऊस झाला त्यामुळे सगळ्या रोडने असं खूप छान हिरवळ झालं होतं आणि रस्ता पण खूप छान झाला आहे तिकडं जाण्याचा. चार पदरी रस्ता, हायवे झाला आहे खूप मोठा.
कुणाची?
ह्याचा काय ते म्हणतात बायपास वगैरे, पुण्या मुंबई सिटीसारखं. हे आता सो प्रॉपर सोलापूरमध्ये आलो आहे वाटतं. हे बघा, जाता आता गाडीवरून असंच थोडं थोडं शूट घेत होते मी. तिकडून सोलापूरहून आणलं होतं पोरांच्या बॅग, दप्तर, वह्या, पुस्तकं, मला काय गाऊन आणलं होत्या ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला. तो गुरुवार होता, जाऊन येऊन आम्ही परत मंदिरात आरतीला पण गेलो होतो स्वामींच्या.
कुठून यायचं का? त्यानं काय करायचं का? आता दिवसभर बघायचं आणि पुन्हा चार वाजता ते जायचं.
आता इकडे चालू झाली आहे, आपल्याला माहीत आहे सगळ्यांनाच की आषाढी वारी. आषाढी वारी म्हणजे पंढरपूरची दिंडी. आता आमच्या इथं गावात पण मंगळवेढ्यामधून हे जाते, दिंडी जाते, गजानन महाराजाची पालखी येते. गजानन महाराजाची दिंडी मंगळवेढ्यातून जाते. म्हणजे वारी आहे आपल्या इथं, मला वाटतं आषाढी एकादशी रविवारी, तर आमच्या इथं दिंडी गुरुवार शुक्रवारी येत असेल मंगळवेढ्यात. तर आता खूप मोठी माहिती सगळ्यांनाच माहिती आहे, कोणाला माहीत नाही असं काहीच नाही आहे की पंढरपूरची वारी म्हणजे काय. सगळ्या वारकरी लोकांचा खूप मोठा सण, खूप मोठा उत्साह शेतकऱ्यांचा, आपल्या विठ्ठलाच्या भाविक भक्तांचा खूप भरण्यासारखं होतं आहे. आम्ही पण जमलं तर जाणारच आहोत, बघू काय होतं आहे. आणि आता वारी चालू झाली आहे आपल्या पंढरपूरची, दिंड्या निघाल्या आहेत गावोगावच्या सगळीकडे. म ना काय ते ज्ञानेश्वर महाराजांचे, नामदेव महाराजांचे, आता इकडून आमच्या इथून येते गजानन महाराजांची, पुन्हा मंगळवेढ्यातून पण दामाजीची जाते, दामाजी पंतांची निघते. असं सगळ्या गावोगावच्या दिं दिंड्या आता विठ्ठलाच्या भक्तीला निघालेल्या आहेत भेटीनं भेटीसाठी.
जुडिओ जुडिओ ही काहीतरी आहे इथं. दुकानातच आहे ती पण, दुकानातच आहे जुडिओ कशाच तरी.
आता ह्या दिंड्या सगळ्या शाळेंमध्ये पण चालू होतात. लहान लहान मुलांना पण हे करतात, वारकरी करतात.
त्यालाच वाचून म्हणायला लागलं.
मुलांना वारकऱ्याचे कपडे, अष्टीगंध वगैरे लावून तयार करून शाळेत बोलवतात. मुलींना पण काष्टा साडी घालून, तुळस डोक्यावर घेऊन, टाळ वगैरे घालून अशा वारकरी गावातनं सगळ्या असं शाळांना मुलांना तयार करून सगळ्या गावातून फिरवतात. आमच्या इथं पण असतं. आता मग ह्याची आली ना गजानन महाराजाची पालखी आली की सगळ्या शाळांमधल्या दिंड्या त्यांच्या भेटीला जातात. लहान लहान मुलं सगळे आवरून तयार करून सकाळी सकाळी पालखीच्या भेटीला सगळ्या शाळेतमधून दिंड्या तयार करून नेतात मुलांच्या. म्हणजे मुलांना कळावं काय असतं काय नाही, दिंडी म्हणजे काय, वारी म्हणजे काय, म्हणून सगळ्या लहान लहान मुलांना वगैरे तयार करतात. काष्टा साडी, तुळस वगैरे घालून नेतात.
हे शी, ते पेपर निघला त्यात पिशवी. रुद्र ओढ ती पिशवी ओढून काढ, खाईल बघ ती. मार नको रे, पिशवी काढ तेवढी. त्या ख- खड्ड्यात पिशवी आली बघ. कुठं खांदलंय कधीच, काय खांदाले केवढं मोठं. आला शुभम आला, दमला आता पळून पळून. इथंच झोपणार आहे का आता अंधारात? इथंच बसणार आहे का? काय झालंय? कुठे बस? काल काय वाजवलं होतं शुभम रे?